ब्रेकिंग न्यूज, लाडकी बहिण योजनेचा 2100 रुपयांचा हफ्ता 26 जानेवारीपूर्वी जमा होणार, महिलांसाठी मोठी घोषणा. महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी मोठी घोषणा केली आहे. लाडकी बहीण योजनेचा 2100 रुपयांचा हफ्ता पात्र महिलांच्या बँक खात्यात थेट जमा DBT पद्धतीने 26 जानेवारी 2025 पर्यंत वर्ग केला जाणार आहे. या योजनेसाठी लागणाऱ्या 3690 कोटी रुपयांच्या निधीला मंजुरी देण्यात आली आहे, अशी माहिती त्यांनी दिली. पात्र महिलांसाठी आनंदाची बातमी. या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी पात्र महिलांचे कागदपत्र पडताळणी प्रक्रियेअंती निश्चित करण्यात येत आहे. ज्या महिलांनी नियमांनुसार अर्ज केले आहेत त्यांच्यासाठी हा हफ्ता वेळेत मिळणार आहे. कडक चाळणीचे आदेश. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र अर्जदारांना योजनेबाहेर काढण्याचे आदेश देण्यात आले आहेत. ज्या महिलांनी अटी आणि नियमांचे पालन न करता लाभ घेतला आहे, त्यांना या योजनेचा पुढील हफ्ता मिळणार. महिलांनी अर्ज करताना योग्य कागदपत्रे अपलोड केली असावीत. 2. कागदपत्रे अंधुक अथवा चुकीची असल्यास अर्ज रद्द होऊ शकतो. 3. पात्र लाभार्थींनाच प्रत्येक महिन्याला 2100 रुपये मिळणार. नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हाला शेतकऱ्यांसाठीच्या सर्व नवीन योजना, सवलती आणि ताज्या घडामोडी वेळच्या वेळी मिळाव्यात यासाठी आम्ही तयार केला आहे एक खास व्हॉट्सॲप ग्रुप. जॉईन करा आमचा व्हॉट्सॲप ग्रुप, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये. या ग्रुपमध्ये तुम्हाला सरकारी योजनांची सविस्तर माहिती, अर्ज कसा करायचा आणि महत्त्वाचे अपडेट्स मिळतील. ग्रुपमध्ये सामील होण्यासाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली लिंक.